Star Pravahवरील Lagnanantar Hoilach Prem ही मालिका अत्यंत रंजक वळणावर आली आहे. जीवा आणि नंदिनीच्या आयुष्यात संकटाची मालिका काही थांबत नाहीये. या मालिकेच्या आजच्या म्हणजेच बारा नोव्हेंबरच्या भागात देखील प्रेक्षकांना एक धक्का बसणार आहे. जीवाने घेतलेल्या निर्णयामुळे घरातले सगळेच दुखावलेले असतात. अशातच संतापलेले बाबा त्याला मोठी शिक्षा करतात. नेमकं काय होणार आहे आजच्या भागात जाणून घेऊया. आत्तापर्यंत तुम्ही पाहिलंय की जीवाच्या एका चुकीमुळे नंदिनीचा आनंद निवास धोक्यात येतं. ते वाचवण्यासाठी जीवा पुढे येतो, पण एवढी मोठी रक्कम उभी करण्यासाठी त्याला आजीचा हार, काही जमिनी विकाव्या लागतात. पण हे सत्य तो सगळ्यांपासून लपवतो. पण रम्या आणि आत्या मिळून जीवाचं पितळ सगळ्यांसमोर उघडं पाडतात. सगळ्यांना याचा जबरदस्त धक्का बसतो. बाबा अक्षरशः जीवाला काठीने बडवतात, तर पार्थ देखील त्याच्यावर चिडतो. आजच्या भागात या सगळ्यालाच आणखी एक वेगळं वळण येणार आहे. रम्या आणि आत्या जीवावरून नंदिनीला वाटेल ते बोलत असतात. त्यावेळी या सगळ्याला तुम्ही देखील जबाबदार आहात, तुम्ही सतत जीवाला तो काहीच काम करत नाही यावरून बोलत असता असं ती म्हणते. त्यावर आत्या तिचा अपमान करते. यावेळी काव्यामध्ये पडते तेव्हा ती काव्याचाही अपमान करते. यावेळी काव्याने जमीन आणि हार विकल्याचं तिला देखील माहिती आहे हे सांगते. हे ऐकून पार्थच्या पायाखालची जमीन सरकते. विकणं खूप सोपं असतं, कमवायला वेळ लागतो. तू हे सगळं कोणाला विचारून केलं अशा शब्दात पार्थ जीवाला ऐकवतो. त्यानंतर पार्थ काव्यावर भडकतो. तिने आपल्याशी केलेली मैत्री खोटी आहे का असं काव्याला विचारतो. काव्याने आपल्यापासून सत्य लपवल्याने पार्थ आणि काव्याच्या नात्यातही फूट पडते.
अख्खी दिवाळी आपण एकत्र सेलिब्रेट केली ना, तुम्हाला एकदा सांगता नाही आलं? एकदा तुम्हाला वाटेल ते करा, माझ्याशी बोलू नका.
तर दुसरीकडे रम्या आणि तिची आई या सगळ्याची मजा घेत असतात. या सगळ्यात जीवा आणि नंदिनी मात्र पूर्णतः तुटून जातात. बाबा जीवाला एक मोठी शिक्षा सुनावतात. उद्यापासून तू रोज ऑफिसला यायचं आणि मान मोडेपर्यंत काम करायचं अशी सक्त ताकीद देतात.
चुकलोय, मला हवी ती शिक्षा द्या. तुम्ही जे सांगाल ना ते मी करायला तयार.
मी सांगेन ते करणार आहेस तू? ठीक आहे, उद्यापासनं तू ऑफिसला यायचं आहेस आणि मान मोडेपर्यंत काम करायचं आहेस आणि यात काहीही बदल होणार नाही.
जीवा कलाकार असल्याने तो कायमच घराच्या बिझनेसपासून लांब राहिलेला असतो. तिथे त्याची घुसमट होते. पण आता त्याची चुकीची शिक्षा म्हणून त्याला मनाविरुद्ध नोकरीला जावं लागणार आहे. या सगळ्यात नंदिनी विरोध करते, पण जीवाला मात्र या शिक्षेचा स्वीकार करावा लागतो. आता जीवा या संकटाला कसं सामोरं जाणार, काव्या पार्थचा विश्वास परत मिळवणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तेव्हा पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त Star Pravahवर. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.